मित्रांनो नमस्कार. बदलापूर शाळेत 22 वर्षीय तरुणाचे दोन लहान मुलीवर अत्याचार. बदलापूरच्या एका छोट्या गावात शाळा आनंद शिक्षण निकेतन नावाची एक शाळा होती. या शाळेत शिक्षणाचेच नव्हे तर विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेलाही महत्त्व दिले जात असे. पण एका दिवसाने एका 22 वर्षीय तरुणाने या शाळेत एक अत्यंत दुःखद घटना घडवली. अजय नावाचा 22 वर्षीय तरुण शाळेत स्वयंसेवक म्हणून काम करत होता. त्यांची शाळेतील कामगिरी चांगली होती, पण त्यांची मानसिक स्थिती स्थिर नसल्यामुळे त्यांनी एक वाईट निर्णय घेतला. एका दिवसात अजयने 4 वर्षाच्या लहान मुली साक्षी आणि अर्पिता यांच्यावर अत्याचार सुरू केले. साक्षी आणि अर्पिता त्या दिवशी शाळेत नवा खेळ खेळत होत्या. अजयने त्यांना आकर्षित करून एकांत स्थळाकडे नेले. तिथे त्यांनी त्यांचा विश्वास जिंकण्यासाठी मृदू भाषेत संवाद साधला, पण त्यानंतर त्यांच्या सुरक्षा उल्लंघन केले आणि अत्याचार सुरू केले. या अत्याचारामुळे लहान मुली खूपच घाबरल्या आणि दुःखी झाल्या. अजयने मुलींना धमकावले आणि त्यांना घरात सांगू न देण्याची धमकी दिली. तरीही मुलींनी घरून येणाऱ्या त्यांच्या आईंना त्यांना घटना सांगितल्या. त्यांच्या आईने त्या गोष्टी तत्काळ तक्रार केली. शाळेतील व्यवस्थापनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आणि पोलिसांकडे तक्रार केली. पोलिसांनी अजयला ताब्यात घेतले आणि त्यांची चौकशी केली. त्यानंतर अजयला न्यायालयात हजर केले आणि त्यावर कठोर कारवाई सुरू केली. शाळेतील इतर शिक्षकांनी मुलींना विशेष तज्ज्ञांकडून मनोवैज्ञानिक सल्ला घेण्याची व्यवस्था केली आणि त्यांची सुरक्षिततेसाठी अधिक उपाययोजना केल्या. या घटनेनंतर शाळेत सुरक्षा व्यवस्थापनात सुधारणा करण्यात आली आणि मुलांच्या सुरक्षिततेसाठी नवीन नियम लागू करण्यात आले. साक्षी आणि अर्पिता यांच्याकडूनही न्यायालयात अजयला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आणि त्या मुलींच्या मनोबलाला बळकटी मिळवण्यासाठी मदतीची मागणी केली. या दुःखद घटनेने संपूर्ण गावाला आणि शाळेला एक संदेश दिला की प्रत्येक लहान मुलाच्या सुरक्षिततेचा आणि संरक्षणाचा हक्क असावा. या घटना आणि कारवाईमुळे बदलापूरच्या शाळेने शिक्षकांच्या सुरक्षिततेचा आणि विद्यार्थ्यांच्या संरक्षणाचा संदेश फैलावला आणि समाजाच्या भल्यासाठी जागरूकता निर्माण केली. मित्रांनो, अशी घटना कुठेही घडू नये म्हणून हा व्हिडिओ आपल्या नातेवाईकांना नक्की शेअर करा. धन्यवाद.